नमस्कार, मी डॉक्टर Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्ती सर्वांमध्येच खूप कॉमनली आढळणारी तक्रार म्हणजेच पोट व्यवस्थितपणे साफ होत नाही आणि आपलं शरीर कायम निरोगी ठेवायचं असेल तर अन्नपचनातून तयार होणारे टाकाऊ पदार्थ, टॉक्झिन्स म्हणजेच मल हा रोजच्या रोज शरीराबाहेर जाणं म्हणजेच रोजच्या रोज व्यवस्थितपणे पोट साफ होणं खूप आवश्यक आहे. आणि त्यासाठी जर का तुम्ही कुठलंही औषध, चूर्ण घेत असाल तर ते तात्पुरत्या स्वरूपामध्येच काम करतं. दीर्घकाळ जर का ते घेत राहिलात तर त्यामुळे आतड्यांना कोरडेपणा येतो, त्यामुळे आतड्यांची शक्ती कमी होते. म्हणूनच आजच्या या भागामध्ये अन्न पचन व्यवस्थित करून त्याचा एंड प्रॉडक्ट, पचनाचा जो एंड प्रॉडक्ट आहे म्हणजेच मल हा चांगल्या रीतीने तयार करून तो अगदी नैसर्गिकतः सुलभरित्या कुठल्याही त्रासाशिवाय शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी म्हणजेच पोट व्यवस्थितपणे साफ होण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतील. अगदी स्वस्त, सहज आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध होतील, लहानांपासून वयस्कर व्यक्ती सर्वांनाच घेता येतील असे 5 पदार्थ. ते पोट साफ होण्यासाठी नेमके कधी, कसे, किती घ्यायचे याचीच पूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून अगदी सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. आणि अजून एक छोटीशी विनंती, चॅनेलवर नवीन असाल, अजूनही चॅनेल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अगदी मोफतपणे जेव्हा कधी आपल्या चॅनेलवर असा आरोग्यविषयक नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सगळ्यात पहिलं म्हणजेच तूप. पण तूप जे आहे ते एकतर देशी गाईचं किंवा मग घरच्या घरी साईमध्ये विरजणं टाकून बनवलेलं साजूक तूप असावं, म्हणजे मग ते कोलेस्टेरॉल वाढवणार नाही. तर 1 ते 2 चमचे तूप आपल्या सर्वांच्याच रोजच्या आहारामध्ये कंपल्सरी असावंच. मग ते तुम्ही पोळीला लावून किंवा भातावर कुठल्याही पद्धतीने घेऊ शकता. आपलं अन्न पचन होणं आणि अन्न पचनातून ते जठर, आतडे यामध्ये पुढे पुढे ढकललं जाणं आणि मग मलमार्गातून ते बाहेर पडणं, या सर्व गोष्टींसाठी अन्न जेव्हा आपल्या आतड्यांमधून पुढे पुढे सरकत असतं तर ती प्रक्रिया व्यवस्थितपणे होण्यासाठी आतड्यांना नेहमी वंगणाची गरज असते आणि हे वंगण मिळतं आपल्या आहारातील तुपातून. त्यामुळे कंपल्सरी तूप घ्याच. त्यातही अगदी सोपा उपाय म्हणजे रात्री झोपताना 1 कपभर गरम दूध, त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर. सुंठ ही पाचक, मलभेदन करणारी आहे, त्यामुळे ती आवर्जून टाका आणि 1 ते 2 चमचे तूप असं झोपताना जर का घेतलं तर दुसऱ्या दिवशी अगदी चांगल्या प्रकारे कुठलीही जळजळ, त्रास न होता पोट साफ होतं आणि आतड्यांना सुद्धा कोरडेपणा येत नाही. दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच ताक. ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं एक ग्लासभर ताक दुपारच्या जेवणाच्या मध्ये मध्ये घोटघोट किंवा जेवण झाल्यानंतर आवर्जून घ्यावं. पचनाच्या तक्रारी किंवा पोट साफ होत नसेल तर त्यामध्ये पाचक चूर्ण म्हणजे जिरे, ओवा, सुंठ, बडीशेप हे थोडीशी भाजून त्यामध्ये एक चमचाभर सैंधव टाकून मिक्सरला त्याची पूड करा. ते पाचक चूर्ण जे आहे ते अर्धा ते पाव चमचा ताकामध्ये मिक्स करून जर का घेतलं तर खूप चांगला फायदा होतो. तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच ओवा, जो अगदी आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असतो, बऱ्याच पदार्थांमध्ये सुद्धा आपण टाकतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये तो पाचक, वातानुलोमक म्हणजेच कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त गॅस पोटातून बाहेर काढणारा सांगितलेला आहे. त्यामुळेच बऱ्याचदा गॅस अडकल्यामुळे सुद्धा पोट साफ होत नाही. तर अशा वेळेला प्रत्येकानेच जेवण झाल्यानंतर एक सवय आवर्जून लावून घ्या. एक फक्त चिमूटभर कच्चा ओवा चावून खा, त्यानंतर एक कपभर गरम पाणी प्या. यामुळे पोटात अडकलेला गॅस बाहेर पडतो आणि पोट देखील व्यवस्थितपणे साफ होतं. चौथं म्हणजेच काळे मनुका. किमान 10 ते 15 काळे मनुका तासभर पाण्यामध्ये भिजवून रात्री झोपताना जेवण झाल्यानंतर बियासकट ते व्यवस्थितपणे चावून खा. रात्रीच खा जर का आपल्याला पोट साफ व्हायचं असेल तर. यामुळे अन्न पचन होतानाच त्यामध्ये ते मिक्स होतात आणि त्यामुळे मग पित्त, उष्णता बाहेर पडते आणि पोट देखील चांगल्या प्रकारे साफ होतं, थकवा नाही. पाचवं महत्त्वाचं म्हणजेच पेरू आणि केळी. तर या दोन्ही फळांमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा ते पोट साफ करण्यासाठी अतिशय उत्तम असे सांगितलेले आहेत. दुपारच्या जेवणाच्या आधी अर्धाभर तास एक पेरू, म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 दिवस असं तुम्ही एक नियम लावून घ्या की 2-3 दिवस एक चांगला मध्यम आकाराचा असेल असा पेरू खा. 2 ते 3 दिवस केळी किमान म्हणजे जर का प्रौढ व्यक्ती असतील, 60च्या आसपास वगैरे वजन असेल तर 2 केळी जेवणाआधी अर्धा तास. ती केळी सुद्धा जर का व्यवस्थितपणे पिकलेली देशी केळी असतील तर त्याचा अजूनच चांगला फायदा होतो. तर नक्की ट्राय करून पहा, अनेकांना फायदा झालेला आहे कुठल्याही औषधाशिवाय अगदी नैसर्गिकरित्या पोट साफ करण्यासाठी. अजूनही आपले उपाय जे आहेत त्याचा व्हिडिओ चॅनलवर आपल्या उपलब्ध आहे. लिंक त्याची खाली आपण डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्समध्ये देणारच आहोत. पण हे सुद्धा उपाय नक्की करून पहा, कायम निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रत्येक व्हिडिओमधून प्रयत्न असतो. तीच माहिती आपण नेहमी देत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून असे साधे सोपे अतिशय प्रभावी शास्त्रोक्त घरगुती उपाय सर्वांना माहीत होतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. काही प्रतिक्रिया, शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि अजून असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.